चालेल, मी तुला पैसे पाठवतो. हां, ठीक आहे. हाच गुगल पे नंबर आहे ना, पाठवतो पाठवतो. ठेव.
ते काल कुठे गेला होता रे सगळेजण?
अरे मुंबई सगळी नव्हतो आम्ही, पाचच जण गेलेलो.
हो, सचिन वगैरे होतात ना?
हो, सचिन मी.
मी आलो रात्री आणि इथं हुप्याला विचारलं तर म्हटलं की मुंबईत गेलेत.
अरे हो, मुंबईत गेलेलो लोहार चाळीत लाइटिंग आणायला. 101 लाइटिंग आहे रे, मस्त होत्या.
काय बोलतो?
हो.
मग घेऊन आलात?
लाइटिंग घेऊन आलो आम्ही.
यायला मला बोलला असत, मला संडासचा बल्ब आणायचा होता.
काय? मी आला तुला काय संडासचा बोलू, इथं चिपवत नाही घे कुठं बी.
इथं मला 3 रुपये महाग पडतो.
यायला तुझ्या बल्बसाठी आम्ही नव्हतो गेलो, आम्ही लाइटिंग आणायला गेलो. यावेळेला वाडीमध्ये सगळीकडे आम्ही लाइटिंग लावणार आहोत.
हा, का बोलतो?
स्टार्ट टू एंड.
म्हणजे?
फक्त आपला आपला तो संसार राहतो बघ, प्रणित, त्याच्या त्याच्या घराची आम्ही लाइटिंगच लावणार नाही.
हा हा बरोबर.
हा वाडीत ठरलं आमच्या.
हा, ती तुमची पानचट भांडणं आहेत ती.
पानसट भांडण नाही, त्याच्या अंगात लई मस्ती आहे. तो खुसपट्या काढत असतो आणि नेहमी तो काहीतरी भांडणं करत असतो आमच्याबरोबर.
हम्म.
यावर ठरवलं त्याच्या दारात लाइटिंगच लावायची नाही ती.
हा, तरी तुम्ही गेलात आणि मला काल तो भेटला.
हा,
मला म्हणतो मी इकडनं कादवाडमधनं तो ढोल आणणार आहे मोठे.
कादोड मधला ते तो थापाय तो म्हणणार तो आणणार आहे.
हा, तो कोणातरी ढोल आणणार आहे. तो म्हणतो मी सगळ्यांच्या इथं वाजवणार पण गुढेकरांच्या इथं वाजवणार नाही.
का सांगतो?
ही तुमची पानचट भांडणं.
त्याला कसा कसा वाजवत नाही ना ते बघतो आम्ही. काय आम्ही पण काही कमी आहोत काय?
नाही.
आम्ही थांबून आहे ना वाजवून घेऊ त्याच्याकडनं.
अरे वाजवून घेण हा विषय नाही, मी म्हणतो भांडूच नका तुम्ही सणाच्या दिवशी.
तर भांडू नका म्हणजे काय? त्या काय ते शानपणा करेल आणि ऐकू, आम्ही ऐकून घेऊ.
अरे ऐक, मी मी म्हणतोय ते ऐक, नंतर तू बोल. हा हा बघ कसं आहे, हे फक्त दोन सण आहेत आपल्या कोकणातले, गणपती आणि हा शिमगा.
हा, सांग काय ते. हम्म.
आता तुमची भांडणं झाली त्या दिवाळीत आणि एकदम पानचट भांडणं होती, सण झाला, विषय कट करायचा होता. का कट करायचा होता ते पण सांगतो. आता ह्या आपल्या सणासाठी कोकणात भरपूर भाविक येतात, लांबनं लांबनं, बाहेरून बाहेरून, मुंबईतनं, चाकरमान मुंबईतनं येतात, पुण्यातनं येतात, नाशिक, कुठनंही कुठनं येतात.
अहो चाकरमानी येतात ते.
त्यांचं काय, त्यांच्या मागं लढतरी आहेत त्या आटपून ह्या आपल्या पालखी बघायला येतात. का तर देव दारात येतो म्हणून. अरे साल्यानो बघणार काय ते, तर तुमची भांडणं, एकाची पाठ इकडं एकाची पाठ तिकडं, काय गरज आहे ही? अरे पानचट भांडणं आहे, सण झाला, विषय कट करून टाकायचा. ती लांबनं लोक येतात, ती काय बघणार आहेत? तुमची भांडणं बघणार आहेत? अरे सण बघू दे ना, मजा घेऊ दे ना. अरे कोकणाचा शिमगा आहे, अरे सगळ्यांना मजा घेऊ दे ना.
बरोबर बोललास रे तू.
मग
मी यावेळेला आज आहे ना मीटिंग आहे वाडीची.
एकोपा दाखवू ना वाडीतला.
वाडीचा आपण एकोपा दाखवू.
हा मग
चाकरमाने काय बघणार काय आमची भांडणं?
तेच ना.
तू बोलतोय ते बरोबर आहे. ते गुढेकरांना आणि संसारांना एकत्र बसवून त्यांची भांडणं आज मिटवून टाकतो.
हम्म.
ढोल पण वाजतील आणि लाइटिंग पण लागल.
आणि लाइटिंग पण.